संत रोहिदास समाज मंदिर, संत रोहिदास महाराज समाज मंदिर, याच मंदिराच्या समोर आता आपली दिंडीची गाडी लागत आहे. आपल्या वेळापूरला हा एक नवा टप्पा, परंतु जागृत टप्पा आहे. हलकंसं घ्या, घ्या, घ्या.
हॅलो.
ए घ्या, जावा लवकर बाळांनो, लवकर जावा. अ लवकर जावा देवा. अहो पहिली पटकन गाडी काढा. बांबू आहे ना माऊल्या? नाही नाही, बांबू इथे जाते विनायक, इथे जाते बरोबर.
काही
आता स्वतः बघितलं ना त्यांनी. ठीक आहे, बघता. अहो ते छोटे नाही हो, रस्ते ते.